आणि आता बातमी आहे सोलापुरातून. उत्सवप्रिय शहर अशी ओळख असलेल्या सोलापुरात डॉल्बी मुक्तीसाठी एक चळवळ उभी करण्यात आली आहे. श्रावणी सोमवारी सिद्धेश्वर मंदिर परिसरात एक सह्यांची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल हजारभर नागरिकांनी डॉल्बीवर बंदी घालावी या मागणीसाठी आपला पाठिंबा दर्शवला आणि यासाठी आज डीजे मुक्त कृती समितीच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय.
Solapur शहर डीजे मुक्त, Solapur शहर डीजे मुक्त.
Solapur शहराची ओळख अशी झाली आहे की सोलापूर शहर म्हणजे उत्सवांचं, महापुरुषांची जयंती साजरी करणाऱ्यांचं शहर आणि या शहरामध्ये डीजेचा दणदणाट जो आहे तो सामान्य नागरिकांना अनेक वेळा त्रासदायक ठरतोय आणि याच्याच वरती आवाज उठवण्यासाठी सोलापुरातील तब्बल 22 ज्येष्ठ नागरिकांच्या संघटना ज्या आहेत त्या सोलापूर जिल्ह्यात आज एकवटल्या आहेत आणि हेच ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते आज जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेऊन आले होते की येणाऱ्या काळात डीजे मुक्ती झाली पाहिजे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत. कशामुळे डीजे मुक्ती झाली पाहिजे?
डीजेमुळे जे आहे ना शरीरावर मोठा परिणाम होतो, कानावर परिणाम होतो, कान, डोळे, हृदय. फक्त कानावरच होत नाही तर कानामुळे मेंदूवर देखील परिणाम होतो. कित्येक नागरिकांचं जे आहे याच्यामुळे मेंदूवर परिणाम होत असल्यामुळे बॅलन्स निघून गेलेला आहे. MRI वगैरे काढावं लागतं. फक्त केवळ 1-2% जे तरुण वर्ग जो आहे त्यामुळे जवळजवळ 98% नागरिक, ज्येष्ठ नागरिक म्हणा, तरुण वर्ग म्हणा, हा सगळ्या लोकांना भोगावा लागतोय. फक्त त्यांनी नियमाचं जर पालन केलं तर ह्या गोष्टी सगळ्या पूर्ण होणार आहे. आम्हाला उत्सवाला विरोध नाही आहे, मिरवणुकीला विरोध नाही. सांस्कृतिक पद्धतीनं त्यांनी कार्य करावं आणि सोलापूरची संस्कृती जी आहे अबाधित राहावं, एवढंच माझं बोलणं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत. काय वाटतंय, का डीजे बंदी झाली पाहिजे?
डीजे बंदी झाली पाहिजे. ते डीजेमुळं सर्वसामान्य लोकांना आणि नागरिकांना त्रास होतो. कानाचे त्रास होतात, कोणाला हृदयरोगाचा त्रास असेल त्यांना जास्त त्रास होतो, गरोदर महिलांना वगैरे त्रास होतो.
21 तारखेला अनेक संघटनांचे प्रतिनिधी असतील आणि ज्यांनी डीजे मुक्तीचा एल्गार पुकारलाय त्यांचे देखील सदस्य असतील, अशांना एकत्रित करून बैठक घेण्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेला आहे. 21 तारखेला नेमका काय निर्णय होतोय, सोलापूरचा डीजेचा दणदणाट तसाच सुरू राहतोय की याला विराम लागतोय, ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.